Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा. पावसामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी. शेतकरी खरीप पिकाकडे आस लावून बसला असताना आठवडाभरापासून सतत पाऊस पडत असल्याने शेतात साचलेले पाणी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तालुक्यातील शेतशिवारात सततच्या पावसाने सोयाबीन, तूर व कपाशीचे नुकसान झाले. सोयाबीन व कपाशीला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. शासन पुसणार काय? सततच्या पावसाने कपाशीचे निम्म्याहून अधिक बोंडे झाडावरच काडी पडून सडत आहेत. पावसाने हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. कळंब तालुक्यातील मेटीखेडा संपूर्ण मंडळातील मेटीखेडा, पहूर, इजारा, मार्कंडा, कोळेझरी, किन्हाळा, पालोती, अंतरगाव, डोंगरखर्डा, तिधरी, पिंपळ शेंडा, पारडी, गांधीनगर, देवनाळा, पिढा, कुसड, मुसड, झाडकिनी, किनवट परिसरात आठवडाभरापासून सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले. सध्या ही खुनी नदी दुथडी भरून वाहत आहे. मेटीखेडा, डोंगरखर्डा परिसरात शनिवारी दुपारी तीन वाजता पावसाला सुरुवात झाली. जवळपास दोन ते अडीच तास जोरदार पाऊस झाल्याने शेतातील सोयाबीन, कपाशी, तूर पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. सततच्या पावसाने कळंब तालुक्यातील मेटीखेडा, डोंगरखर्डा परिसरात सोयाबीनवर येलो मोझेकचा प्रभाव दिसत आहे. कपाशीची बुरशीमुळे पातीगळ दिसून येत आहे. परिणामी शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. मुसळधार पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचे प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.